Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
आरपीआय आंबेडकर गटाच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. Republican Party of India Ambedkar गट खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे यांच्या अध्यक्षतेखाली लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वडूज येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक, दोन आणि तीन इथं सदरचा कार्यक्रम घेण्यात आला. प्रारंभी वडूज नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक Abhay Deshmukh, Republican Party of India Ambedkar गटाच्या महिला आघाडी तालुका अध्यक्ष उषाताई जाधव यांच्या शुभ हस्ते महापुरुषांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून व श्रीफळ वाढवून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी बाल विद्यार्थ्यांनी महापुरुषांबद्दल मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमात अभय देशमुख यांनी लहान मुलांना पुस्तक वाचनाचे महत्त्व सांगितले. वाचाल तर वाचाल आणि लिहाल तर घडाल असं सांगून त्यांनी सर्व मुलांना पत्रासंदर्भात थोडक्यात माहिती दिली. पत्र कसे पाठवले जाते याबद्दल माहिती दिली. त्यांनी सर्व मुलांना आंतरदेशीय पत्र कार्ड वाटप करून दिली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन वाटप करण्यात आले. यावेळी विजय यादव, रोहित भिलारे, प्रशांत भोंडवे, शंकर साळुंखे, शेखर गुजले, अरबाज शेख, सुमनताई जाधव, शैला जाधव, संयोगिता जाधव, वैभवी जाधव, अंजना जाधव आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश पाटील यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्राचार्य शिवाजीराव खाडे यांनी आभार मानले. कार्यक्रमास उमेश पाटोळे, सुनीता पवार, संगीता सोनवणे, अनिता चेंचकर, खरमाटे मॅडम, खोसे मॅडम, बहिरप मॅडम, अश्विनी माने आदींची उपस्थिती होती. Bureau report, Lokrashtra.